अकोला शहर विमानतळ विस्तारीकरणाचा प्रकल्प तातडीने राबवावा अशी आग्रही मागणी आमदार रणधीर सावरकरांनी माननीय मंत्री शंभूराज देसाई यांच्यासोबत झालेल्या व्ही सी बैठकीत केली. अकोला येथील विमानतळ विस्तारीकरणाचा प्रश्न बऱ्याच दिवसांपासून रेंगाळलेला आहे. आमदार रणधीर सावरकर यांनी याबाबत सततचा पाठपुरावा, विधानसभेतील तारांकित प्रश्न, लक्षवेधी सूचना अशा संसदीय आयुधांद्वारे प्रश्न लावून धरला. विधानसभा सभा अधिवेशनात शासनाने दिलेल्या आश्वासनाप्रमाणे आज माननीय नामदार शंभूराजे देसाई यांनी याबाबत व्हीसीद्वारे बैठक आयोजित केली होती. या संदर्भात विधिमंडळात प्रश्न उपस्थित केल्यावर राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस व नामदार अजितदादा पवार यांनी विमानतळ होण्यास मदत करू असे अभिवचन दिले होते. तसेच सातत्याने अकोल्याचे लोकप्रिय खासदार संजय भाऊ धोत्रे या संदर्भात आग्रही भूमिका घेत होते. त्यांच्या प्रयत्नांमुळे डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ जागा उपलब्ध करून दिली होती व या संदर्भात केंद्रीय मंत्री नामदार नितीन गडकरी यांच्याकडे सुद्धा सातत्याने पाठपुरावा सुरू आहे. विमानतळाच्या धावपट्टीची लांबी चौदाशे मीटरवरून अठराशे मीटर करण्याकरिता कृषी विद्यापीठाकडून जमीन सुद्धा उपलब्ध करून देण्यात आली होती. तसेच या कामाकरिता खाजगी जमीन संपादित करण्याचा प्रस्ताव तयार करण्यात आला होता. या खाजगी जमिनीपोटी सुमारे एकशे शहाण्णव कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित होता. अकोला येथील विमानतळ केंद्र शासनाचा असल्याने विमानतळाच्या विस्तारीकरणासाठी जमीन संपादनाची कार्यवाही राज्य शासनाकडून करावयाची आहे. जमीन संपादनासाठी खर्च मोठ्या प्रमाणात होत असल्यामुळे राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस यांनी शेतकऱ्यांसोबत सरळ वाटाघाटी करून मधल्या मार्गाने जमिनीचा खर्च निर्धारित करण्याच्या सूचना दिल्या होत्या. याकरिता जिल्हाधिकारी यांच्याकडून समन्वयातून जमीन संपादनाचा खर्च निश्चित करण्यात यावा. बैठकीत सदरची धावपट्टी पंचवीसशे मीटर करण्यात यावी यावर सुद्धा चर्चा करण्यात आली. या दोन्ही प्रस्तावाची व्यवहार्यता तपासून याबाबत अहवाल जिल्हाधिकारी यांनी सादर करावा अशा सूचना देण्यात आल्या. या दोन्ही टप्प्यांपैकी प्रथम टप्प्यात अठराशे मीटर लांबीची धावपट्टी तयार करून हवाई वाहतूक लवकर कशी सुरू करता येईल या दृष्टीने शासनाने विचार करावा अशी मागणी आमदार सावरकर यांनी बैठकीत केली. तथापि दुसऱ्या टप्प्यात या धावपट्टीची लांबी वाढविण्यात यावी असे त्यांनी सांगितले. हवाई वाहतूक तातडीने सुरू करता यावी याकरिता आमदार यांनी मांडलेली सूचना माननीय मंत्री शंभूराजे देसाई यांनी ग्राह्य धरावी अशी सूचना केली. त्यानुसार जिल्हाधिकारी अकोला यांनी पुढील कार्यवाही करावी असे सांगितले. संदर्भात भाजपा शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस महायुती सरकार आशावाद असून सकारात्मक भूमिका घेऊन अकोल्यात विमानसेवा सुरू करण्याच्या दृष्टीने व आर्थिक भौगोलिक विकासाच्या दृष्टीने विमानतळ हा प्रश्न निकाली काढण्याच्या दृष्टीने प्रयत्न सुरू झाला. याबद्दल सुद्धा आमदार सावरकर यांनी सरकारचे अभिनंदन व्यक्त केले आहे व लवकरच याच्यातून मार्ग निघेल असाही आशावाद व्यक्त केला. आपले ज्येष्ठ सहकारी मार्गदर्शक स्वर्गीय आमदार गोवर्धन शर्मा सातत्याने सरकारकडे पाठपुरावा करत होते. तसेच आपले सहकारी वसंत खंडेलवाल, आमदार हरीश पिंपळे, आमदार प्रकाश भारसाकळे हे सुद्धा विमानतळ होण्याच्या दृष्टीने प्रयत्न असल्याचे त्यांनी सांगितले. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.